तिकडे रायगडावर तुतारी पक्षचिन्हाच्या अनावरणाची जय्यत तयारी सुरू आहे. sharad pawar गटाला तुतारी हे पक्षचिन्ह मिळाले, याचं अनावरण किल्ले रायगडावर काही वेळातच होणार आहे. या सोहळ्यासाठी स्वतः sharad pawar रायगडावर दाखल झालेत आणि थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होणार आहे. रायगडावर तुतारी पक्षचिन्हाच्या अनावरणाची जय्यत तयारी करण्यात आली. sharad pawar हे स्वतः किल्ले रायगडावर दाखल झाले, सोबतच जयंत पाटील आणि पक्षाचे इतर महत्त्वाचे नेते सुद्धा किल्ले रायगडावर सध्या उपस्थित आहे आणि थोड्याच वेळात तुतारी या पक्षचिन्हाचं अनावरण केलं जाणार आहे. अजित पवारांना राष्ट्रवादीचं चिन्ह मिळाल्यानंतर निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार यांना तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह दिलंय आणि याच तुतारी पक्षचिन्हाच्या अनावरणाची सध्या जय्यत तयारी सुरू आहे. sharad pawar गटाला तुतारी हे पक्षचिन्ह मिळालंय. सध्या किल्ले रायगडावर अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत. सुप्रिया सुळे आहेत, स्वतः sharad pawar आहेत आणि थोड्याच वेळात या पक्षचिन्हाचं लॉन्चिंग पार पडलं जाणार आहे. या सोहळ्यासाठी स्वतः sharad pawar रायगडावर दाखल झालेत आणि थोड्याच वेळात हा कार्यक्रम सुरू होणार आहे.
शाहिरानी साज चढविला, साज चढविला, आज गायला शिवचरित्राला, शाहीर जाधव गुरुला भला, तसेच डॉक्टर चंदन शिवे देते आशीर्वादाला. जालना जिल्हा मंठा तालुक्याला मुक्कामी वझर सरकटेला, शाहिरानी साज चढविला, शाहीर जाधव गातो पोवाड्याला,
गात पोवाड्याला जिरहा जी जी, गात पोवाड्याला जिरहा जी जी, गात पोवाड्याला जिरहा जी जी, स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार.
दरम्यान अमोल मिटकरींनी या सगळ्यावरून आव्हाडांना एक आव्हान केलं होतं, ते नेमकं काय होतं ते पाहूया. तर अमोल मिटकरींनी आव्हाडांना आव्हान दिलं होतं आणि त्यानुसार आव्हाड आता तुतारी वाजवताना पाहायला मिळत आहेत. तुतारीमध्ये केवढी हवा आहे असं एक प्रकारचं आव्हान अमोल मिटकरींनी केलं होतं आणि त्याच आव्हानाला आव्हाड आता तुतारी वाजवून प्रत्युत्तर देत आहेत. सध्या किल्ले रायगडावर तुतारी या पक्षचिन्हाचा अनावरण सोहळा पार पडतो आणि या अनावरण सोहळ्यामध्ये जितेंद्र आव्हाड स्वतः तुतारी वाजवतायत. अमोल मिटकरींनी एक प्रकारे त्यांना आव्हान केलं होतं आणि त्यालाच उत्तर म्हणून जितेंद्र आव्हाड स्वतः आता तुतारी वाजवतायत.
ते मागं म्हणजे खरंच मागं. मेहबूब मागे जावा, खरंच मागे जावा. प्रशांत जरा सगळ्यांना मागे घ्या, तुम्ही मागे या. सगळ्यांनी सिक्वेन्स लक्षात घ्या, सगळ्यांनी सिक्वेन्स लक्षात घ्या. प्रशांत त्यांना उभा करू दोन मिनिटं. सगळ्यांनी सिक्वेन्स लक्षात घ्या की या ठिकाणी.